नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, 15 नोव्हेंबरपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरवाल्यांसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. तर कोणते ते 4 नियम आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, 15 नोव्हेंबरपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरवरती जे 4 नवीन नियम आहेत ते कोणते आहेत, तर बघा, ते बघण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. न्यूज अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, भारत सरकारने 15 नोव्हेंबर 2025 पासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर या संदर्भातील योजनांमध्ये 4 नवीन महत्त्वाचे असे नियम लागू करण्याचे निर्णय घेतलेला आहे. आता हे नियम मुख्यतः गरीब आणि मागासवर्गीय कुटुंबांसाठी आहेत, जेणेकरून त्यांना सरकारी मदत सुरक्षित आणि योग्य प्रकारे मिळू शकेल. नवीन धोरणामुळे वितरण प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल आणि फसवणूक टाळली जाईल. या अंतर्गत लाभ घेण्यासाठी रेशनधारकांना डिजिटल पडताळणी करावी लागणार आहे. आधार आणि मोबाईल नंबर लिंक करणे अनिवार्य असणार आहे. तसेच जे बायोमॅट्रिक प्रणालीद्वारे माध्यमातूनच लाभ मिळणार आहे. आता डिजिटल पडताळणी आणि बायोमॅट्रिक तपासणी कशी करायची? तर बघा, 15 नोव्हेंबर 2025 पासून शिधापत्रिका आणि गॅस सिलेंडर संबंधित काही महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. या नवीन धोरणानुसार शिधापत्रिका धारकांची डिजिटल पडताळणी अनिवार्य केली जाईल, जेणेकरून चुकीच्या व्यक्तीला लाभ मिळू नये. याशिवाय शिधा वाटप दरम्यान बायोमॅट्रिक पडताळणी केली जाणार आहे, ज्यांच्या बोटांचे ठसे घेणे आवश्यक ठरणार आहे. आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे रेशन आणि गॅस सिलेंडरची जी किंमत आहे ती दर महिन्याला निश्चित केल्या जातील, ज्यामुळे भाववाढीपासून जनतेचे संरक्षण केले जाणार आहे. तसेच ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाहून अधिक आहे ते सरकारी रेशन किंवा गॅस सबसिडीचे लाभ हे घेऊ शकणार नाहीत. रेशन कार्ड धारकांसाठी जे डिजिटल पडताळणी आहे, म्हणजे जे व्हेरिफिकेशन आहे आणि बायोमॅट्रिक तपासणी आहे ती अनिवार्य केली जाणार आहे. याशिवाय रेशन आणि गॅस सिलेंडरचे जे दर आहेत ते दरमहा निश्चित करण्यात येतील. 3 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेले जे व्यक्ती आहेत त्या योजनेसाठी पात्र मानले जाणार नाहीत. फसवणूक टाळण्यासाठी गॅस सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तसेच रेशन कार्ड आणि गॅस कनेक्शन आधार व मोबाईल नंबरशी जोडणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड धारकांना आता 3 महिन्याचे रेशन एकाच वेळी घेता येणार आहे. वयोवृद्ध आणि असहाय्य लोकांसाठी रेशन घरपोच मिळण्याची सुविधा देखील उपलब्ध करण्यात येणार आहे. सरकारने जाहीर केलेले आहे की रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर कनेक्शनसाठी आधार आणि मोबाईल नंबर जोडणे म्हणजेच लिंक करणे 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत अनिवार्य असणार आहे. या निर्णयाचा मुख्य उद्देश बनावट आणि डुप्लिकेट कार्ड्स बंद करणे आहे. जर लाभार्थ्यांनी ही लिंकिंग प्रक्रिया पूर्ण केलेली नाही तर त्यांचे कार्ड हे तात्पुरते निलंबित करण्यात येणार आहे. त्यामुळे वितरण व्यवस्थेत अधिक पारदर्शकता आणि निर्माण होणार आहे आणि सबसिडी योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवली जाईल. आधार लिंकमुळे डिजिटल सुरक्षेत सुधारणा होईल आणि योग्य रेकॉर्ड तयार होईल, ज्यामुळे जे भविष्यात जो धोका निर्माण होणार होता तो आता कमी होणार आहे. तर बघा, नवीन नियमामध्ये लाभार्थ्यांना आता अनेक महत्त्वाचे असे फायदे होणार आहेत. आता कोणते फायदे होणार आहेत तर बघा, त्यामुळे खऱ्या गरजू लोकांना आता सरकारी योजनेचा योग्य वेळेवर लाभ मिळणार आहे. बनावट आणि डुप्लिकेट शिधापत्रिका रद्द केली जातील, ज्यामुळे धान्य वितरणात अडचणी येणार नाही. गॅस सबसिडी थेट हे तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, त्यामुळे भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवता येणार आहे. उत्पन्न मर्यादेचे निर्धारण केल्यामुळे सक्षम लोक योजनेमध्ये समाविष्ट होणार नाहीत. घरी धान्य वितरणामुळे गरीब व असहाय्य लोकांना आता मोठा फायदा होईल. डिजिटल आणि बायोमेट्रिक पडताळणीमुळे वितरण प्रक्रिया पारदर्शक आणि सुरक्षित बनणार आहे. तर अशा प्रकारे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंकिंग आता सर्वांसाठी अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 3 लाखापेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यासाठी डिजिटल पडताळणी केली जाईल आणि त्याची शिफारस केली जात आहे. आता आधार कार्ड आणि मोबाईल नंबरशी लिंक केलेली आहे त्याचे ration card निलंबित होऊ शकते. गॅस सिलेंडर अनुदानाच्या बाबतीत देखील आधार लिंक करणे अनिवार्य केलेले आहे. आधार कार्डांना सूचित करण्यात आले आहे की ज्यांचे आपल्या आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे लिंक हे पूर्ण वेळेत आवश्यक करणे हे गरजेचं आहे. तर बघा, ज्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे लिंक केलेले आहेत त्यांनाच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे 4 योजना आहे, 4 लाभ मिळणार आहे, त्यांचा लाभ मिळणार आहे. आणि ज्यांचे 3 लाखापेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न आहे असलेल्या लोकांना आता रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही, हे सुद्धा इथं लक्षात असलं पाहिजे. तर जे गरजू लोक आहेत आणि जे असहाय्य लोक आहेत त्यांनाच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठीच भारत सरकारने आता हा निर्णय घेतलेला आहे, जे की बायोमेट्रिक आणि जे व्हेरिफिकेशन आहे ते करणं, डिजिटल व्हेरिफिकेशन करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून लवकरात लवकर ज्यांनी बायोमेट्रिक आणि डिजिटल व्हेरिफिकेशन म्हणजे आधार मोबाईल नंबर लिंक केलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर आपला आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्हाला या योजनेचा हा लाभ मिळणार आहे आणि ही व्हॅलिडिटी 15 नोव्हेंबरपर्यंतच आहे. तर लवकरात लवकर रेशन कार्ड धारकांनी या ज्या 3 योजना आहेत किंवा जे 3 नियम आहेत यांचा लाभ घ्यायचा आहे आणि आपलं बायोमॅट्रिक आणि verification Aadhaar card mobile number link करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारी योजनेबाबत तसेच चालू घडामोडीबाबत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.